जेम्स बाळा, काय करताय रे बाळा? मम्मा झाड लावत आहे, तू काय करतोयस?
पडलं मग मम्मा नाही पडला.
हो जेम्स बाळा, काय सुरू आहे तुझं? अरे बाळा, मम्मी पडली नाही आहे. हा जेम्स बाळा, तू पप्पाला सांगत आहे मम्मी पडली म्हणून आणि पप्पा उठत नाही आहेत. अरे हे नाही पडली रे, झाड लावत आहे. मम्मी सांग बरं, पडली का तू?
नाही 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 पडली बेटा.
तू नको उठू पप्पाला. हो मम्मी सांग.
नाही पडली मम्मा. हं? नाही पडली बेटा, नाही पडली.
जेम्स बा नाही पडली रे, बसून आहे, काम करत आहे. तू झाड लावून राहिली आहे बाळा, तू काळजी करू नको बाळा, मम्मा नाही पडली. हो हो हो.
नाही काही झालं, नाही काही झालं, नाही झालं, नाही झालं मम्मा, मी नाही झालं ना, नाही झालं.
जा जा, तू बाहेर बसून आराम कर. हो नाही झालं बाबा, बुई बुई नाही झाला. हा तुला अशाच वाटते बुई झाला म्हणून.
नाही.
मम्मी हे छान झाड लावून राहिलेली आहे. हो तू जा बरं, जा जा बाहेर जाऊन खेळ बाळा. जा, कोण आलं बघून घे बरं. जा, कोण आलंय? हा जा जा बघ. हा.